अशी छान चमचमीत मसालेदार घोसाळी भाकरीबरोबर छान लागतात, चपातीबरोबर सुद्धा आणि भाताबरोबर सुद्धा खूप छान लागतात. नमस्कार, मी poonamkarnik Annapurna kitchen मध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज आपण मस्त भाजलेल्या वाटणातली मसालेदार अशी घोसाळीची भाजी करतोय. भाजी जरी घोसाळीची असली तरी इतकी छान लागते की घरातली सगळी मंडळी आवडीने खातील. चला तर मग आपण भाजीसाठी काय काय साहित्य लागतंय ते बघून घेऊया. आज आपण मस्त अशी चमचमीत घोसाळी करतोय, तर त्यासाठी इथे ही दोन घोसाळी घेतली आहेत मी. पाव किलो आहे ती, पाव किलो मध्ये दोन आलेली आहेत. आता आपल्याला याची सालं काढून घ्यायचे आणि त्यानंतर याचे मध्यम आकाराचे असे गोल गोल असे काप करून घ्यायचे. अशा पद्धतीने आपण हे सालं काढून घेऊया. खूप जास्त नाही, अशी वरवर फक्त काढून घ्यायची सालं याची. आपण घोसाळीची सालं काढून घेतली आहेत आणि धुवून घेतली, त्याचं मागचं आणि पुढचं टोक काढून घेतलं आणि आता आपल्याला ती गोल अशी चिरून घ्यायची आहेत. असे मध्यम आकारावर याचे गोल गोल असे आपल्याला काप करायचे. खूप छोटे नाही, खूप मोठे नाही, असे काप आपल्याला याचे करून घ्यायचे. असे गोल आपण काप करून घेतले आणि आता आपल्याला या भाजीसाठी अजून काय साहित्य लागणार आहे ते आपण बघून घेऊया. इथे आपण दोन मोठ्या आकाराचे कांदे घेतलेले आहेत आणि सुकं खोबरं आहे, एका मोठ्या वाटीचा असा एक तुकडा घेतलेला आहे तोडून, आणि अशी वाटीभर कोथिंबीर लागणार आहे आपल्याला भरपूर. दोन मोठे चमचे दाण्याचं कूट घेतलेलं आहे, दहा बारा लसणाच्या पाकळ्या आहेत आणि दोन इंच आपण हे आलं घेतलेलं आहे. एक छोटा चमचा जिरे घेतलंय आपण, एक छोटा चमचा लाल मिरची पावडर घेतलंय, दीड छोटा चमचा आपण कांदा लसूण मसाला घेतलाय, अर्धा छोटा चमचा आपण गरम मसाला घेतलाय. चवीनुसार आपल्याला मीठ लागणार आहे, पाव छोटा चमचा हिंग, पाव छोटा चमचा हळद आणि आपल्याला इथे तेल लागणार आहे, तर पाव वाटी मी इथे तेल घेतलेलं आहे. आता सगळ्यात आधी हे कांदे आपण पातळ उभे चिरून घेऊ आणि हे सुकं खोबरं आहे हे आपण एक तर तुकडे करू किंवा किसून घेऊया, पण मी किसूनच घेणार आहे. किसणीच्या साहाय्याने हे किसून घ्यायचे. आपण हे खोबरं किसून घेतलंय, तर हे साधारण सात ते आठ मोठे चमचे असं हे खोबरं झालेलं आहे आणि कांदा सुद्धा पातळ उभा आपण चिरून घेतलाय. आता आपल्याला कांदा खोबरं भाजून घ्यायचंय. आता आपण एक कढई तापवून घेतले आणि त्यावर आधी आपण हा कांदा घालूया. तेल वगैरे काही घातलेलं नाहीये सध्या, आपण हा कांदा असा नुसताच भाजून घेऊया. थोड्या वेळाने नंतर आपण याच्यामध्ये तेल घालायचे थोडंसं. गॅस मोठाच ठेवलाय, मोठ्या गॅसवर आता हा आपण कांदा भाजतोय.
दोन मिनिटं झालेली आहे आणि कांदा बऱ्यापैकी भाजला गेलाय. आता आपण यामध्ये खोबरं घालूया. खोबरं सुद्धा आपल्याला एक दोन मिनिटभर परतून घ्यायचं आहे याच्यामध्ये. आपण खोबरं सुद्धा थोडंसं परतून घेतलंय. आता थोडंसं तेल घालूया यामध्ये, अगदी थोडंसं. आणि आता आपण एक कांदा खोबरं व्यवस्थित असं भाजून घेऊया. दोन मिनिटात कांदा खोबरं व्यवस्थित भाजून घेतलं आणि हे कांदा खोबरं अगदी व्यवस्थित लालसर झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये जिरे घालून घेऊया. एक छोटा चमचा जिरे घालायचा आहे, ते पण परतून घेऊया. त्यानंतर या लसणाच्या पाकळ्या घालतोय, आल्याचे तुकडे, कोथिंबीर घालतोय आपण. भरपूर कोथिंबीर लागणार आहे आपल्याला. सगळं व्यवस्थित एकजीव करूया. आणि यामध्येच आता आपण दाण्याचं कूट घालूया. दोन मोठे चमचे दाण्याचं कूट घेतले आपण. आता खूप जास्त परतायची गरज नाहीये. आता आपण हे सगळं मिक्सरमध्ये बारीक असं वाटून घेऊया. थोडं थंड झालं की थोडं थोडं अगदी थोडं थोडं पाणी घालून हे मिक्सरमध्ये बारीक याचं वाटण करून घेऊया. आपण वाटण वाटून घेतलंय. आपल्याला आवश्यकता लागेल तसं थोडं थोडं पाणी घालायचंय आणि वाटण वाटून घ्यायचंय. तर मला इथे साधारण पाव वाटी पाणी लागलं आणि छान असं बारीक वाटण वाटल्या गेलेलं आहे. आता आपण भाजीला फोडणी घालूया. आता आपण एका भांड्यामध्ये तेल तापवून घेतलंय, साधारण पाव वाटी आहे ते. आणि त्यावर आता आपण हिंग घालूया आधी. आता गॅस बारीक करूया आणि आपण जे वाटण वाटलंय ते वाटण आता आपल्याला घालून घ्यायचंय यावर. सगळं वाटण आपण घालून घेतलं यावर आणि आता हे आपल्याला असं परतून घ्यायचं. गॅस मिडियमच ठेवायचा आहे आणि मीडियम गॅसवर हे आपल्याला एक दोन मिनिटभर असं परतून घ्यायचंय. दोन मिनिटभर आपण हे वाटण तेलावर असं व्यवस्थित परतून घेतलंय आणि आजूबाजूने थोडंसं तेल सुटायला लागलंय. आता आपण यामध्ये बाकीचे मसाले घालून घेऊया. हळद घालूया आधी आपण, त्यानंतर लाल मिरची पावडर, कांदा लसूण मसाला परतून घेऊया. थोडासा गरम मसाला पण घेतलाय आपण, अर्धा छोटा चमचा. खूप जास्त मसाले घालायचे नाहीयेत आपल्याला या भाजीमध्ये. आणि या भाजीसाठी आपल्याला गरम पाणी लागणार आहे, तर एकीकडे मी पाणी सुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. थोडंसं सुरुवातीला एक ग्लासभर पाणी आपण गरम करून घेऊया.
तर सगळे मसाले व्यवस्थित परतले गेलेले आहेत आणि आता आपण यामध्ये आपण जे घोसाळीचे काप करून ठेवलेत ते घालून घेऊया. आता आपण गरम पाणी घालून घेतोय. थोडंसं एक ग्लास घातलं मी सुरुवातीला, नंतर आवश्यकता वाटली तर आपण झाकण ठेवणार आहोत याच्यावर. त्या झाकणावर पाणी ठेवायचं आणि तेच गरम पाणी मग आपण घालायचं यामध्ये. आता आपण मीडियम गॅस केलेला आहे आणि मीडियम गॅसवर आपल्याला ही घोसाळी थोडीशी शिजू द्यायची आहे. घोसाळी शिजायला फारसा वेळ लागत नाही. एक दोन मिनिटं झाले की त्यानंतर आपण यामध्ये मीठ घालणार आहोत. आता आपण याच्यावर झाकण ठेवूया आणि हे शिजू देऊया. झाकणावर थोडंसं पाणी ठेवूया. गॅस मीडियम करूया आपण आणि मीडियम गॅसवर आता ही भाजी शिजू देऊया. दोन मिनिटं झालेली आहेत. आता आपण बघूया. आता आपण गॅस बारीक करूया आणि यामध्ये मीठ घालून घेऊया. चवीनुसार मीठ घालायचं. आपण चवीनुसार मीठ सुद्धा घालून घेतलं तर तुम्हाला थोडंसं अजून पातळ हवं असेल तर पाणी घालू शकता किंवा नाही घातलं तरी चालेल. आणि घोसाळी बऱ्यापैकी शिजलेली आहे. आता फक्त एक मिनिटभर आपण यावर झाकण ठेवूया आणि त्यानंतर आपली मस्त मसालेदार घोसाळी तयार होणार आहे. एक ते दोन मिनिटं झालेली आहेत आणि आपली घोसाळी सुद्धा शिजलेली आहे. तर घोसाळी लगेच शिजतात. मला याची एवढीच ग्रेव्ही हवी आहे, त्यामुळे मी पाणी नाही घालणार आहे. तर अशी आपली छान मसालेदार घोसाळी तयार झालेली आहे. आता आपण ती काढून घेऊया. आपली छान अशी मसालेदार घोसाळी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा ही जरूर ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन पण आठवणीने क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. धन्यवाद. पुन्हा लवकरच भेटू असाच एक छान पदार्थ घेऊन.